कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
छत्तीसगडमध्ये झालेल्या जोरदार पावसामुळे भामरागडच्या सभोवताल वाहणाऱ्या पर्लकोटा, इंद्रावती आणि पौमूल गौतम या नद्यांना पूर येऊन त्या पुरानं पुन्हा एकदा भामरागडला कवेत घेतलंय. पर्लकोटाचं पाणी भामरागडमधील तीस ते पस्तीस दुकानांमध्ये शिरलंय. दरम्यान एस डी आर एफच्या टीमनं पहाटे चार वाजता हिंदेवाडा येथील एका गर्भवती महिलेला पामुल गौतम नदीच्या पुरातून मोटर बोटनं सुरक्षितपणे बाहेर काढून भामरागडच्या ग्रामीण रुग्णालयात प्रसूतीसाठी दाखल केले. पर्लकोटाचे पाणी भामरागडमधील मुख्य बाजारपेठेत पोहोचले. दरम्यान या पुराची चाहूल रात्रीच लागल्यानं व्यापाऱ्यांनी दुकानातील आधीच सामान सुरक्षित स्थळी हलवले होते. हिंदेवाडा येथील अर्चना विकास तिम्मा या महिलेची प्रसूती जवळ आली असताना ती गावातच होती. याबाबतची माहिती प्रशासनाला कळताच तहसीलदार किशोर बागडे यांनी तातडीने एस डी आर एफच्या चमूला या महिलेला ग्रामीण रुग्णालयापर्यंत आणण्यास सांगितले. या चमूनं पहाटे चार वाजता गावातून पुराच्या पाण्यातून त्या महिलेला सुरक्षितपणे बाहेर काढत रुग्णालयात दाखल केले. पर्लकोटावरील पूल पाण्याखाली गेल्यानं पुन्हा एकदा शंभरपेक्षा अधिक गावांचा संपर्क तुटलाय. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी रवी बारसांगडी, सिरोंचा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.